माझ्यासोबत आहेत प्रभाग 41 मधील निवृत्ती अण्णा बांदल, ज्येष्ठ नेते आहेत आणि ते अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून घड्याळ या चिन्हावर सध्या निवडणुकीला सामोरे जात आहे. महम्मदवाडी उंड्री हा 41 नंबरचा प्रभाग विशेष आहे, कारण त्यांच्यासाठी ही पहिलीच महानगरपालिकेची निवडणूक आहे. गाव समाविष्ट, ग्रामपंचायत समाविष्ट झाल्यानंतर ही पहिली महापालिकेची निवडणूक होते आणि त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि सरपंच म्हणून निवृत्ती अण्णांनी आतापर्यंत तब्बल 20 ते 25 वर्ष राजकारणात सक्रिय राहिले आणि या भागाचा त्यांनी विकास केलेला आहे. आता ते महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. काय मुद्दे आणि काय व्हिजन त्यांचं असणार आहे ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. अण्णा, स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये.
नमस्कार.
काय भावना आहेत? ग्रामपंचायत निवडणुकी तुम्ही अनेक लढवलेल्या आहेत, जवळपास 20-25 वर्ष तुम्ही सक्रिय होता ग्रामपंचायतीमध्ये. आता पहिल्यांदाच महानगरपालिकाची निवडणुकी लढताय, काय भावना आहेत?
भावना एकच आहे, आम्हाला उंडरेगावचा विकास करायला मिळाला. आम्ही उंडरेगावचा चांगल्या पद्धतीने विकास केला. गल्लीबोळामध्ये डांबरीकरण केलं, सिमेंटकरण केलं. आता एकही वस्ती अशी नाही आहे की तिथं सिमेंटाचा रोड नाही, लाईट नाही, त्या ठिकाणी शेवर लाईन नाही. अशा सगळी कामं आम्ही ग्रामपंचायतमध्ये आम्ही सरपंच असल्यामुळं ते करता आली, उपसरपंच असल्यामुळं करता आली. आम्ही उंड्री ते वडाचीवाडी 5 कोटीचा रस्ता त्या काळात ग्रामपंचायतमधून आम्ही केला. काही लोकांनी आम्हाला थोडी मदत केली की रस्ता चांगला करण्याकरता, त्याच्यात काही लोकांनी मदत केली ग्रामपंचायत आणि लोकवर्गणी, त्याच्यातून तो 5 कोटीचा रस्ता केला.
अण्णा, ग्रामपंचायतीची निवडणूक वेगळी होती, आता महानगरपालिकेची निवडणूक थोडीशी वेगळी आहे. काय वेगळे पण जाणवतंय तुम्हाला?
नाही, आम्हाला काही वेगळेपण जाणवत नाही. आम्ही जे आत्ता महानगरपालिकेच्या इलेक्शनला महम्मदवाडी उंड्री प्रभागात 41मध्ये फिरतो, तर उंड्रीसारखा बाकी ठिकाणी मला एकाच दिसत नाही. मी चिंतामणी नगरला गेलो, काळेपडळला गेलो, तिकडे त्या सावंत कॉलेजला गेलो, सगळ्या ठिकाणी मी पाहतोय लोकांची अवस्था बिकट आहे. त्यांना ड्रेनेज लाईन नीट नाही, पाणी नीट नाही, त्या ठिकाणी पाण्याची अडचणी. त्या दुगडचाळीमध्ये गेलो, त्या लोकांनी सगळ्यांनी बाहेर टिपाडं मांडलेत रस्त्याला. त्या रस्त्यामध्ये चिखल तुडवत आम्हाला जावं लागतंय आणि आम्ही चिखल तुडवत गेलो, त्याच्या लागल्या तर हेडीव माझ्याकडे आहेत. जी आत्ताची जी परिस्थिती आहे त्या ठिकाणची बरोबर वाटली नाही. मी कृष्णानगरमध्ये गेलो, साठेनगरमध्ये गेलो, पण तितकंसं मला डेव्हलप वाटत नाही. त्यामुळं उंड्रीच्या हिशोबात जर विकास करायचा असेल तर आम्ही निवडून आल्याच्या नंतर त्याचा चेहरामोहरा बदलण्याचे काम आम्ही राष्ट्रवादी म्हणून आमचा राष्ट्रवादीचा अख्खा पॅनल त्या ठिकाणी करण. 2.5 वर्षे तिथं फारुख नाना इनामदार 2011ला नगरसेवक होते.
मी त्या परिसरात फिरतोय तर लोक म्हणतात आमचं काम 2011ला फारुख नानांनी ड्रेनेज लाईन टाकली, फारुख नानांनी आम्हाला रस्ता करून दिला. हे त्या फारुख इनामदार ह्या माणसाचं लोक नाव घेतात, पण त्याच्यानंतरचा जो विकास तिथं थांबलेला आहे तो तसा काही विकास दिसत नाही. हडपसर हांडेवाडी रोड हा फार श्रीराम चौकामध्ये एवढी गर्दी होती की ते खऱ्या अर्थानं ते 2011ला DP road 80 फुटे रोड टाकल्यात, पण ते रोड आत्तापर्यंत झालेले नाही. आपण आता याला जबाबदार शासन म्हणायला पाहिजे.
याला जबाबदार कोण आहे अण्णा? कसं
कसं म्हणजे आता शासनाने DP road टाकले तो रोड रुंदी करायला पाहिजे होते, प्रतिनिधीने त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, प्रतिनिधींनी त्याचं काम करून घ्यायला पाहिजे होतं. प्रतिनिधींनी लक्ष न दिल्यामुळं ते रस्ते तसेच राहिले. तर
कुठेतरी निवडणुका झाल्या नाही 2-4 वर्ष, त्याचा फटका बसलाय.
9 वर्ष निवडणुका नाही, त्याचा फटका बसणार ना.
बर.
9 ते 8 वर्ष झाली आता इलेक्शन नाही झालेलं, त्याच्यानंतर इलेक्शन नाही. गेले 22 पासून आम्ही प्रयत्न करतोय, ते आता 26ला इलेक्शन लागलं आहे.
बर.
त्यामुळं मी बाकीचा खालचा भाग पाहिला आणि आमचा भाग पाहिला तर मला त्याच्यात दिसून येते की बाबा खालच्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती झाली नाही.